आता जर असा न्याय ते देत राहिले कर्मचारी कशाला बसले? लोकांना न्याय देण्यासाठी बसले, त्यांनी लवकरात लवकरात माझं हे करावं. आता आम्ही उपोषणाला बसलो तर ते म्हणतात 2 दिवसात देऊ, 2 दिवसात. मग आज आमचा निकाल लागून इतके दिवस झाले, आम्ही इतके दिवस चक्रा मारतो, त्यांनी मग माझा 2 दिवसात निकाल का नाही दिला? आज उपोषणाला बसलो.
तरी मला कोर्ट डिग्रीप्रमाणे जमीन मोजून मिळाली. मी आदिवासी कुटुंबियाचा एक सदस्य आहे.
कुठल्या कोर्टाने आदेश दिला होता?
आष्टी कोर्टाने आदेश दिला होता.
बर, भूमिलेख काय म्हणताय आता?
ते म्हणते अजून 2 दिवस थांबा.
किती वर्षापूर्वी निकाल दिला होता?
22ला निकाल दिला होता.
बर, काय म्हणणं आहे अधिकाऱ्यांचं?
अधिकाऱ्यांचं म्हणणं काय, अजून 2 दिवसांनी दिवस म्हणते, तोपर्यंत देत नाही. आणि आदेश तर होऊन गेलेला आहे, कोर्टाने दिलेला आहे. अजून आता माझं वय 82, आता मी कवर राहणार आहे आणि किती दिवसांनी मला निकाल मिळणार आहे?
तहसीलकडे पाठवतात, तहसीलकडून इकडे पाठवतात, इकडे, हां, सांगा.
हा. तहसीलकडे पाठवलं, तहसीलदारांनी परत तिकडे यांना पत्र पाठवलं.
बर, मग?
तहसीलला यांनी उत्तर दिलं, मी 2-3 दिवसात मोजून देतो, पण यांनी 2-3 दिवसात मोजून दिलं नाही, त्याला 6 महिने होऊन गेले.
तहसीलदारचा आदेश असून सुद्धा.
हा.
बर, आणि कधी दिलेला आदेश तहसीलदारांनी?
तहसीलदारांनी आदेश
पाहिलं असलं तर परत लावला
28/6/23ला.
आदेश दिला?
हा.
तरी भूमी अभिलेखनी मोजून नाही दिलं?
मोजून नाही दिलं.
बरं, आता उपोषण जर यांनी लेखी वगैरे जर दिलं तर उपोषण मागे घेणार का?
नाही नाही, उपोषण तर मागे घ्यायचंच नाही, पण यांनी कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आम्हाला मोजून द्यावं ना. आज 3.5 वर्ष झालीत ना.
बरं बरं आणि कुठली जागा आहे तुमची ती?
कासारे आणि जळगावच्या शिवावर 1 एकर जमीन आहे.
बर बर बर
किती वर्ष झाले?
किती वर्ष झालं त्याला?
त्याला त्या 2013ला केस दाखल केली, 22ला निकाल लागला आणि 22पासून मी जमीन मोजून द्यावी म्हणून प्रयत्न करतो, पण अद्यापर्यंत जमीन मोजून मिळाली नाही.
त्यांनी आमचं काम लवकर करावं.
जोरात जोरात.
जोरात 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 बोललो.
आणि निकाल लागून कोर्टाचं आम्हाला खूप चकरा मारायला लावल्यात. आम्ही थकून गेलो चकरा मारता मारता, कारण की कोर्टाच्या बी चकरा, ह्या ऑफिसच्या बी चकरा आणि इथलचे एक कर्मचारी ते अरेरावीची भाषा करतात आम्हाला. आणि माझ्या मालकाला म्हणे तुमचा काही संबंध नाही म्हणे आणि तुम्ही येऊ पण नका म्हणे. बरं, मग ते झाल्यानंतर मी त्यांना समजून सांगितलं की तुम्ही असं करू नका म्हणून, आमचं आम्हाला द्या म्हणे, माझं माझं कष्टाचं आहे, मग काय कोणाचं फुकटचं मागत नाही. हां, आणि आता जर असा न्याय ते देत राहिले कर्मचारी कशाला बसले?
लोकांना न्याय देण्यासाठी बसवले, त्यांनी लवकरात लवकरात माझं हे करावं. आता आम्ही उपोषणाला बसला तर ते म्हणतात 2 दिवसात देऊ. 2 दिवसात मग आज आमचा निकाल लागून इतके दिवस झाले, आम्ही इतके दिवस चकरा मारतो. त्यांनी मग माझा 2 दिवसात निकाल का नाही दिला? आज उपोषणाला बसल्यानंतर ते म्हणतात आम्ही तुमचं 2 दिवसात काम करून देऊ.
फाशी देऊन विष घेऊन मारणार
ते 2 दिवसात करून देत नाहीत. त्यांचे कर्मचारी आरेरेवीची भाषा करतात. आता बसलो म्हणून हे झालं. आता जोपर्यंत ते करत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. कारण की माझी इच्छा आहे का, कारण की ह्या शासनाने ह्यांना बसवले लोकांची कामं करण्यासाठी, तर त्यांनी तात्परतेने काळजीने काट्याने घेऊन आमची कामं करावा. आम्ही काय कोणाचं फुकटचं मागत नाहीत, आम्ही आमच्या कष्टाच्यासाठीच लढाई करतो. माझी हीच इच्छा आहे आणि आम्हाला जास्त त्रास त्यांनी दिलेला आहे, तर आता तो त्रास आम्हाला सहन होत नाही. त्याच्यामुळं आम्ही शेवटचा पर्याय निवडून त्यांच्या ऑफिसच्या समोर उपोषणाला बसलेलो आहोत.
आणि जीव देणार म्हणा.
याच्यावर आता त्यांचा काय निर्णय असेल त्यांनी आम्हाला सांगावं. आणि त्यांनी
निर्णय न दिल्यास,
जमीन नाही मिळाली तर आम्ही फाशी घेणार.
आमच्या
जमीन नाही मिळाली तर आम्ही जीव देणार.
आमची जमीन माझी जमीन माझ्या ताब्यात देऊन टाकावी त्यांनी, माझी एवढी इच्छा आहे.
न दिल्यास.
कारण की मी कोणाचं फुकटचं मागत नाही, माझं मी कष्टाचं मागते.
नाही तर मी इथं मारणार म्हणावं, इथं मारणार उपोषण करून.
हां, नाही नाही, सांगितलं ना मी, जोपर्यंत करत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही. एवढीच माझी शेवटची इच्छा आहे. कारण की आता वाटकीवर बघायची.